ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आज हाफकिन इन्स्टिट्यूटला भेट दिली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अधिकाऱ्यांशी लसीसंदर्भात चर्चा केली. यावेळी त्यांनी जनतेला पुन्हा एकदा इशारा दिलाय, नियमांचं पालन करा अन्यथा लॉकडाऊन लावावा लागेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. तर राज्यात लसीकरणाबद्दल राजकारण करू नका असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना केलंय. तसंच राज्यात केवळ काही दिवस पुरेल इतकाच लसीचा साठा आहे, मात्र लस कमी पडू देणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय.
की लॉकडाऊन हा आपल्याला शेवटचा पर्याय असेल. जर आपण कोरोनासोबत जगायचं असेल तर मास्क घालणे, हात धुणं आणि अंतर ठेवणं ह्या त्रिसूत्रीचा अवलंब हा करावाच लागेल. अनावश्यक गर्दी टाळावीच लागेल. दुर्दैवाने जर का त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही तर लॉकडाऊन हा नाईलाज असतो, आपल्याला एकमेव मार्ग राहील. आणि आणि लॉकडाऊन जर का नको असेल तर माझं मत असं आहे की जिथे जिथे गर्दी होते, मग मंडई असतील, आणखीन काही असेल, अनावश्यक गर्दी टाळली गेली पाहिजे. सूचना ह्या पहिल्यापासून दिल्या गेल्या त्याच आहेत. त्याचा जर का त्याच्यावरती जर का अंमलबजावणी नाही झाली तर मग नाईलाजाने लॉकडाऊन करावं लागेल. मी याच्यात राजकारण आणू इच्छित नाही. एक गोष्ट नक्की की आपल्याकडे साधारणतः बारा साडेबारा किंवा तेरा कोटी जनता आहे आणि आत्ता ज्या काही लसी आपल्या हातामध्ये आहेत त्या दोन आहेत, कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन. दोघांची दोन डोस देणं हे गरजेचं आहे. म्हणजेच जर बारा कोटी असेल तर चोवीस कोटी डोस आप-, आपल्याला महाराष्ट्राला लागणार. तिथून जो काय पुरवठा येतो तोही आपल्याला माहिती आहे. येत्या काही दिवसाचाच पुरवठा आपल्याकडे आहे. मात्र केंद्र सरकारने आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला पुरवठा करत राहू. पण केंद्राला प्रस्ताव म्हणजे बोलणं केलेलं आहे, प्रस्ताव देऊ. त्याच्यानंतर जी कंपनी आहे त्यांच्याबरोबर बोलणी चालू आहेत आणि ते सगळं व्यवस्थित झालं तर येत्या काही दिवसामध्ये आपण किमान फील अँड फिनिश म्हणजे जे बल्कमध्ये लस घेऊन छोट्या वायल्समध्ये देऊन जो काय पुरवठा करायला पाहिजे आणि आपल्याला हवा तो त्याच्या दृष्टीने करू, पावलं उचलू. आणि प्रत्यक्ष लस उत्पादनासाठी ज्या काही गोष्टी आवश्यकता आहे त्याची त्याच्याबद्दल सुद्धा आपण ज्याची पूर्तता करण्याची गरज आहे ती करू.
बातमी उपराजधानी नागपुरातून आहे. नागपुरात कोरोनाचा प्रकोप दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि तो थोपवण्यासाठी आता कठोर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. एकतीस मार्च पर्यंत नागपुरात आता ह्या कठोर निर्बंधांची अंमलबजावणी केली जाणार आहे. नितीन राऊत यांनी ही माहिती दिली आहे. नागपुरात लसीकरण केंद्र वाढवण्यावर सुद्धा भर दिला जाणार आहे. नागपुरात कोरोनाचा वाढता प्रभाव पाहता नागपुरात आता हे कठोर निर्बंध लावण्याचा निर्णय आज पालकमंत्र्यांनी घेतलेला आहे. हे निर्बंध एकतीस मार्च पर्यंत वाढवण्यात आले. त्याचबरोबर नागपुरात लसीकरण केंद्रांच्या बद्दल सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. पालकमंत्री नितीन राऊत यांनी आज या संदर्भातला आढावा घेतल्यानंतर हा निर्णय जाहीर केला.
ज्या सूचना या ठिकाणी मला प्राप्त झाल्या आहेत त्या सूचनांच्या आधारे आता हे कडक निर्बंध जे आहेत हे एकतीस मार्चपर्यंत लागू राहतील. या निर्बंधात मात्र कोणत्याही प्रकारे अर्थचक्राला बाधा येणार नाही अशा पद्धतीने आणि जनतेला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी घेऊ.
कवठे महांकाळ तालुक्यातील इरळी इथल्या माध्यमिक शाळेतल्या एका शिक्षक आणि सात विद्यार्थिनींना कोरोनाचा संसर्ग झालाय. त्यामुळे शाळेतील अन्य शिक्षक, स्टाफ आणि विद्यार्थ्यांचे स्वॅब घ्यायला सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी हे शिक्षक आपल्या गावाहून परतले, मात्र परतल्यानंतर कोरोनाची टेस्ट न करता शाळेत रुजू झाले अशी माहिती आता समोर येते. शाळेत दोनशेहून अधिक विद्यार्थी असून यात आतापर्यंत एकशे वीसहून अधिक विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली आहे. या प्रकारानंतर प्रशासनानं शाळा बंद न करता शाळेतील मुलांची, शिक्षकांची तपासणी करण्यावर भर दिलाय. आसिफ मुरसल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आसिफ, ज्या शिक्षकानं बेफिकिरी दाखवली, आपल्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव सुद्धा त्याने धोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावर काय कारवाई झालेली आहे?
विलास, एकूणच बघितलं तर सांगली जिल्ह्यात आता कोरोनाचा हळूहळू प्रमाण वाढत आहे. कालच साधारणतः एकशे त्रेचाळीस एकशे सेहेचाळीस रुग्ण सापडलेले आहेत. त्यामुळं आणि हे शिक्षक जे आलेले आहे हे परगावी गेले होते आणि त्यांनी इथे शाळेत सांगितलं नाही की मी परगावहून आलेलो आहे आणि त्याप्रमाणे ते त्यांची टेस्ट केली असता त्यांचे पॉझिटिव्ह निघाले. त्याचबरोबर त्यांच्या संपर्क आलेले सात विद्यार्थिनी सुद्धा पॉझिटिव्ह आले आहेत. एकूणच बघितलं तर जिल्ह्यात कोरोना संख्या वाढत आहे, पण प्रशासन आता शिक्षकांवर काय कारवाई करणार आणि त्यांना या प्रकरणी कसूर केले म्हणून काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. जिल्हा प्रशासन आता सध्या ज्या ठिकाणी कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी उपाययोजना करतच आहे, पण जो पण कोरोना रुग्ण वाढत आहेत यामुळे जिल्हा प्रशासनानं सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. विलास.
धन्यवाद आसिफ, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. नांदेड जिल्हा हा कोरोनाचा हॉटस्पॉट बनत चाललाय. गेल्या पाच दिवसांपासून दररोज तब्बल पाचशे पेक्षा अधिक रुग्ण नांदेडमध्ये आढळत आहेत. त्यामुळे प्रशासन अधिक सतर्क झालंय. नागरिकांना सूचना देऊन सुद्धा नियमांचं पालन होत नसल्यानं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त रस्त्यावर उतरले. गेल्या सात दिवसात नांदेडमध्ये कोरोनाचे तब्बल चार हजार बेचाळीस रुग्ण आढळले. एकतीस मार्च पर्यंत शाळा, महाविद्यालय, मंगल कार्यालय, हॉटेल्स, सर्व धार्मिक स्थळं बंद करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी नुकताच घेतला. तर दुकानं सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच उघडे ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.